नमस्कार. 4 जूनपासून आपल्याला स्टार प्रवाहावर पाहायला मिळणार आहे प्रवाह गर्जना. यामध्ये लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता पोलिसांची गाडी चांदेकरांच्या घरी आलेली असते. कला ही तुळशी मातेची पूजा करत असते आणि त्याचवेळी इन्स्पेक्टर साहेब विचारतात की अद्वैत चांदेकर कुठे आहेत? आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. त्या ठिकाणी आबाही आलेले असतात. आता आबा विचारतात, नक्की काय झालं आहे? आणि अद्वैतही त्या ठिकाणी येतो. अद्वैत येताच पोलीस म्हणू लागतात, आम्ही तुम्हाला अटक करण्यासाठी आलो आहोत. तुम्ही फसवणूक केली आहे. खऱ्या हिऱ्यांच्या जागी खोटे हिरे विकले आहात. हे ऐकल्यानंतर अद्वैतलाही धक्का बसतो. अद्वैत विचारतो, हे कसं शक्य आहे? तर आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे कोर्टातच सिद्ध होईल, परंतु आता तुम्हाला आमच्यासोबत यावं लागेल. आता इन्स्पेक्टर साहेब अद्वैतला घेऊन जात असतात, परंतु त्याचवेळी कला अद्वैतचा हात पकडते आणि इन्स्पेक्टर साहेबांना म्हणू लागते, एक वेळ तुम्हाला मिळालेली माहिती खोटी असेल, परंतु अद्वैत चांदेकर ही व्यक्ती खरी आहे. आणि हो, राहिला प्रश्न हिऱ्यांचा, तर हिरे खोटे कसे आहेत आणि नक्की हे कोणी केलं आहे हे शोधून काढण्यासाठी मी तुमची मदत करायला तयार आहे. आता हे ऐकल्यानंतर राहुलच्या पायाखालची जमीनच सरकते. आता कला इन्स्पेक्टर साहेबांना मदत करत आता राहुल या हिरे चोरण्याच्या प्रकरणामध्ये आहे आणि त्यांनीच हे हिरे चोरले आहेत हे कला कशाप्रकारे सिद्ध करेल आणि या सगळ्यातून ती अद्वैतला सही सलामत सोडवण्यामध्ये यशस्वी ठरेल का आणि पुन्हा एकदा चांदेकरांची सून म्हणून ती स्वतःला सिद्ध करेल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.